लय गार आहे. मला वाटतं उद्या येत जाऊ का नाही दुपारच्या पारी, लाईट गेली का? आहे की नाही? तुम्ही इथेच असताय ना?
कसं बोलला बा आता माणसात.
लय गार.
डेपुटी इकडे 2 मिनिटं बोलायचं होतं महत्वाचं.
काय रे? अरे बोल ना काय मग, काय गडी माणसात बोलले काय म्हणतो तुला? बाय सारखं लांब बोलू तसं काय?
नाही,
गावातलेच माणसं आहेत, बोल ना.
हा विषय बी गावातलाच आहे म्हणून नको त्यांच्या समोर या ना, थोडं महत्वाचं आहे.
लय बायावानी असतं कुचू कुचू तो काय तिकडे काय काय बोल ना.
अहो नाही या नाही. ज्याला नेमकी कुठे जातो?
जाल्या ना, ज्याला सकाळी उठवतो, ज्याला माझ्याकडे येतो, आम्ही दोघं संडाचे डबडे भरतो, दोघं संडासला बाहेर जातो, ज्याला परत येतो दात घासितो, माझे इथं चहा पितो.
अहो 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 डेपुटी थांबा ना, मी हे नाही विचारित राव.
मग मला काय विचारतो, मी जाल्याच्या घरी राहतो काय, जाल्या कुठं जातो म्हणून?
अहो कामाला जातो ना तो सकाळी, म्हणून म्हटलं कुठं जातो.
अरे हे बरं आहे, काही असलं का हे कुठं जातो तिकडे जातो, मला काय माहिती. ते कंपनीत जात होतो काही दिवस.
मला ना वेगळी शंका आहे डेपुटी,
काय वेगळी शंका आहे? हा गप्पे येडा आहे का काय?
त्याच्यामुळे त्याची बायको ठिकाण आहे.
6-7 महिने बायको राहिली, अनाथात खेळत होते, मला सांगतो हे हे करून.
नाही नाही खरं आहे डेपुटी, माझ्या डोळ्याने पाहिलंय मी.
नाही नाही येडा आहे का काय एवढं रागाट काही बी आपलं.
नाही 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 मी काय तुम्हाला खोटं बोलन का? मी तुम्हाला लागलं ना माझ्या संग सोबत चला तुम्ही, तुम्हाला रेड हँड पकडून देतो मी.
तू म्हणतोय मला खरं वाटत नाही भाई.
नाही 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 हाय हाय 100% तेच आहे, दुसरा नाही विषयच नाही. तर मी ओळखीत नाही काय, रोज आपल्या संग उठणार बसणारा माणूस.
आईला मला नाही वाटत. अरे त्याने 2-4 महिन्यात मेवणी आली त्या नवरे संगीत पळून गेलेली आणि तुम्हाला सांगतो.
नाही नाही घाबरून गेली असन ती, पळून नसन गेली, घाबरून गेली असन.
आणि कसं काय तू काय दाखव मला रेड आणि कुठून धरून कुठं लगेच कुठं
हा चला ना तुम्ही, चला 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 ना, तुम्हाला नेतो ना मी. गाडी कुठे आपली?
गाडी आहे तर घरी घरून जावं लागेल.
हा मग चला घरी.
चल बघा जर खरं नाही निघलं तर.
ए चिकने, अल्लमा अल्लमा अल्लमा. ए चिकन्या, बहुत अच्छा दिखते है रे तू.
देत आहे
निकल दे मावा लेके आ मेरे को. जा धीरे धीरे जा.
चाले मला वाटत नाही जाले म्हणून. ए ले ना,
मेरे को न मत दो,
आज ले ना भाई, ले आशीर्वाद तो दे.
बहुत अच्छा दिखता है रे चिकने.
हाँ, इनको दे ना आशीर्वाद.
ये तो काला दिखता है नीचे से. चल जा निकल.
काय काय
तेरे को क्या करने का है रे बाबू? ए बछड़िया, तेरे को क्या करने का है?
हा
मैं किधर का है? चल मावा लेके आ मेरे को.
जाऊ घ्या. वा
क्या देखता है?
झाले.
सोना लगा क्या तेरे को?
पाहिलं का डेपुटी? हा जाल्याचे ते हो.
तसं वाटतोय बरं का, पण मला शंका येते तो नसावा बी.
अहो वाटतो काय तुम्ही म्हणजे माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि तुम्ही कशाला विश्वास ठेवीन? आता तुमच्याकडून आता पैसे घेतले तर नाही तरी तुम्ही असं म्हणता.
पण आता ते तोंड बांधल्यामुळं कळालं ना, अंग काठी तशीच आहे. आता नेमकं ते आहे का दुसरा कोणी आहे?
101% खात्री आहे मला. बरं एक काम करा, थोडा वेळ थांबा, आता तो निघा इथून इथून निघाला का आपण त्याच्या पाठीमागं जाऊ.
हा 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 हा
तो बरोबर जिथं काल दिसला ना मला कपडे बदलताना तिथं आज सापडत तो आपल्याला.
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
मग विषय आहे का मग?
आता त्याला आता इथं नाही तो तोंड सोडायचा.
बरोबर आहे, असा जाईन ना असा बाहेर येईल. नाही इथं नाही सोडणार तो.
बरोबर, चाल चाल आपण तिथं जाऊन थांबू.
चला तुम्ही.
कुठं करतो तो?
हा तो ते आपल्या शेतीच्या इथं नाही का, हा कोपऱ्यावर.
हा का त्या कोपऱ्यावर का?
हा
बरं बरं चाल चल. आता काय बघू नको त्याच्याकडे बघू नको.
नाही नाही काही बघायचंच नाही त्याच्याकडे आता.
चल
हा पाहिलं ना?
जाल्याचे बरोबर आत गेलाय तो, तोच मला वाटतंय
हा तोच आहे, मला माहिती आहे ना. तुम्हाला त्या शरीर ठेवून कळा ना होय डेपुटी.
तोच तोच आला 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 आला.
आला ना.
अरे काय झालं?
अवघड आहे डेपुटी. काले की बाईचं वाटोळ केलं त्यांनी, सांगा बरं तुम्ही.
काय तर बोलाव. अय अय कुठं गेलता आतमध्ये?
अय
लगेला गेलतो. काय आले
लगेच एवढा आणि काय लपितोय मागे?
पिशवी कशाला?
काय बघू दे पिशवी. अरे बघू दे ना काय, बघू दे ना.
बघू दे बघू दे,
लगवीला गेला तर बघू दे ना पिशवीला काय
माझ्या बायकोचा ड्रेस आहे, ती म्हणली शिलाई मारून आण म्हणून घेऊन गेलतो डेपोटी.
असं. तुझी बायको 3 महिन्यापासून तिकडे गेली हा, आणि ह्यो नाही का, हे तो नाक्यावर खेळत होतो या ड्रेस संग.
नाही हो डेपोटी, तसं काही नाही.
नाही होय, आता आम्हाला तरी खोटं बोल नको, या डोळ्याने बघितलं आम्ही दोघांनी.
खोटं नको बोलू आल्या तू. हा खरं बोल, काय चाललंय,
हा अरे मर्दासारखा मर्द गडी तू आणि हे काम चालू केले होय तो. हा काय हसतो काय बोलतो, एवढं काय तुला गरज पडली की हे काम करायची बारी आली?
काय भानगड काय?
अहो लय बिकट परिस्थिती झालती, मग डेपोटी काय करू मी?
बिकट परिस्थितीला तो आता मनगटात बळ नाही का काय? बिकट परिस्थितीला हे असं नाक्यावर हे करून हे करायला लागला तू, लाज वाटायला पाहिजे तुला.
अरे त्यांच्यावरती वेळ आली ती देवाने दिली आणि आपण हाताने ओढून घ्यायची वेरी.
तुमच्यामुळे ते बदनाम व्हायला लागलेत. हम्म कामाधंद्यासारखा निसा वाढला काय तू? आणि कोणाकडे बघून तुला पोरगी दिली रे त्यांनी?
आयते पैसे मिळतात ना, सोन्या बापू जानू म्हणलं का लगेच पैसे मिळतात, काम करायला जीवावर येतं त्याच्या.
तेच झालं. आणि कसं काय डोक्यात आलं तू आहे काम करायचं?
मी बघितले होते व्हिडिओ 2-4, त्यांना लई इन्कम व्हायची डेपुटी, 4-4
हा,
कान सडा धानान त्याच्या त्याचा ऐकायचा तुम्ही इन्कम व्हायचे, लाज वाटेल त्याला.
5.
इन्कम व्हायची नाक नाक फोडायला पाहिजे तो नालाय का इन्कम व्हायची.
हा आपल्या अवचितवाडीची शान अशी घालीन त्यो.
अरे हा, आणि तुमच्या या अशा वागण्यामुळे ना ते लोक अडचणीत यायला लागले.
हा
अरे ते लोक बी कष्ट करून खाऊ शकतेत, पण आपल्यासारखे त्यांना कष्ट करून देते का, त्यांना त्रास देतात ना, म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली. आणि ते बिचारे बी कशा करता करतात माहिती का? पोटा पाण्या करता करतात. ते काय पोटाच्या वर मागत नाहीत. आणि असं तुमच्यासारखे जर त्यांना अडचणीत आणलं तर त्यांनी कुठं जायचं बरं का? जरा लक्षात घे, मर्दासारखा मर्द आहे तू, काम करून खाऊ शकतो.
चुकलं डेपुटी.
चुकलं माझं धरे. आणि इथून पुढं जरा नीट वाग आता बरं का. हे सगळं फेकून दे इथंच, गावात नेऊ नको. आणि इथून पुढं आपल्यापासून त्या लोकांना तकलीफ होणार नाही याची काळजी घे. ते काय लय पोटाच्या वर मागत नाहीत. आणि उलट मी तर म्हणतो शामराव, आपल्या कष्टातले 2 रुपये त्यांना द्यावा, काय कमी पडत नाही, देव आपल्याला बी देतो बरं का. आता त्यांना अडचणीत नको आणू, ते सगळं फेकून दे आणि कामाला जा उद्यापासून.
नाही पण डेपुटी तुम्ही दोघं मला बी अडचणीत नका आणू, कारण का तुम्हाला दोघांना माहिती आहे मी इथं कपडे चेंज करायचो आणि ते मागायचो, सगळं गावात माहीत झालं नाही इथं जाईन.
अरे नाही सांगत, नाही सांगत, आम्हाला तेवढं कळतं.
हे बघ झाल्या, तेवढे आम्ही हुशार येतं, आम्ही तुझे मित्र येतं बरं का. तुला गावात तुझी चव जाईन आणि तुला तुझा खेळ होईन असं करणार नाही. पण इथून पुढं तू लक्षात घे, आपण अडचणीत नाही आलो पाहिजे ना, आपल्यापासून कोणी अडचणीत नाही आलं पाहिजे, एवढं लक्षात घे. कष्टाने जे मिळून खात म्हणजे जेवढं भेटतं ना त्याच्यावर नको आपल्याला बरं का.
चालेल
काय आलं लक्षात?
काम करीन
हा चल चला,
चला.
डेपुटी, मला तुमच्या इथं कामाला ठेवा ना.
बरं ये तू, ये बघू.